देशभरात पश्चिम बंगाल, केरळ आणि त्रिपुरा ही राज्य डाव्यांचा बालेकिल्ला मानली जातात. त्यापैकी पश्चिम बंगाल आणि त्रिपुरामध्ये सध्या डाव्यांचं सरकार अस्तित्वात नाहीये. केरळच्या रूपाने एकमेव राज्य हे डाव्यांच्या ताब्यात आहे. केरळमध्ये अगदी पहिल्या निवडणुकीपासून सत्तेवर डाव्यांचा प्रभाव आहे. काँग्रेसने डाव्यांना अनेकदा हादरे देण्याचा प्रयत्न केला असला तरी सत्तेपासून पूर्णपणे दूर ठेवण्यात त्यांना यश आलेलं नाही. केरळमध्ये सत्ता आलटून पालटून ही सीपीएम नेतृत्व करत असलेल्या एलडीएफ आणि congress नेतृत्व करत असलेल्या युडीएफ कडे जाते. मात्र नुकत्याच झालेल्या केरळच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएने ऐतिहासिक विजय मिळवत डाव्यांना धक्का दिला. केरळमधल्या राजकीय बदलाची ही नांदी आहे. भाजपने हे यश कसं मिळवलं आणि आगामी केरळच्या विधानसभा निवडणुकीत त्याचे कसे परिणाम होणार आहेत हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. केरळची राजधानी असलेल्या thiruanantpuram महानगरपालिका, त्याचबरोबर त्रिपुनिथुरा पलक्कड नगरपालिका यासह प्रमुख शहरी केंद्रांवर भाजप प्रणित एनडीएने विजय मिळवला. गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून म्हणजे एकोणीसशे ऐंशी पासून thiruanantpuram महानगरपालिकेवर भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्स प्रणित एलडीएफच्या सत्तेला सुरुंग लावत भाजपने एक प्रकारे डाव्या राजवटीचा अंत केला. thiruanantpuram महानगरपालिकेतील एकशे एक पैकी पन्नास जागांवर एनडीएने विजय मिळवला, तर सत्ताधारी एलडीएफ एकोणतीस जागांवर घसरलाय. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील युनायटेड डेमोक्रेटिक फ्रंटने एकोणीस जागा जिंकल्यात, तर दोन जागांवर अपक्ष निवडून आलेत. thiruanantpuram हा भाग फक्त केरळची राजधानी म्हणूनच नाही तर राजकीय दृष्ट्या सुद्धा खूप महत्वाचा आहे. या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी केंद्रीय मंत्री शशी थरूर हे सलग चार वेळा खासदार म्हणून निवडून आले. त्यामुळे congress आणि डाव्यांचा बालेकिल्ला म्हणून हा भाग ओळखला जातो. पण केरळच्या राजधानीतलं हे सत्ता परिवर्तन डाव्यांसाठी मोठा धक्का मानलं जातंय. केरळमधला हा विजय भाजपसाठी सुद्धा खूप सकारात्मक आणि महत्वाचा आहे. पंतप्रधान narendra modi यांनी सुद्धा एका पोस्टद्वारे सगळ्यांचे आभार मानलेत. ते या पोस्टमध्ये असं म्हणालेत की हा निकाल प्रत्यक्षात येण्यासाठी केरळमधल्या कार्यकर्त्यांचं योगदान आहे. या कार्यकर्त्यांचे पिढ्यानपिढ्यांचे काम आणि संघर्ष आठवण्याचा हा दिवस आहे. आमचे कार्यकर्ते ही आमची ताकद आहेत आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे, असं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. केरळमध्ये भाजपने डाव्यांना शह कसा दिला हे समजून घेऊया.
भाजप कोणतीच निवडणूक ही कधीच हलक्यात घेत नाही आणि प्रत्येक निवडणुकीत तो तयारीनिशीच उतरतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आजपर्यंत ज्या ज्यावेळी विरोधकांनी भाजपला कमी लेखण्याचा, त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला, त्या त्यावेळी भाजपने आपल्या कृतीतून, आपल्या विजयातून उत्तर दिलं. केरळमध्ये आजपर्यंत भाजपला जिंकू न देण्यासाठी डाव्यांनी अनेक संघ कार्यकर्ते आणि भाजप नेत्यांच्या हत्या केल्या. भाजप हा उत्तरेतला पक्ष आहे, द्रविडांच्या राज्यात आर्यांची थेरं चालणार नाहीत अशी वक्तव्य करून भाजपला हिणवण्यात आलं. मात्र या सगळ्या संघर्षानंतर भाजपने तेवढ्याच आक्रमक पद्धतीने, नियोजनबद्ध रीतीने हे यश खेचून आणलं. भाजपने दक्षिण विजयासाठी गेल्या अनेक वर्षांपासून कंबर कसली आहे. त्यासाठी वारंवार अनेकदा बैठका सुद्धा घेतल्या जातात. भाजप जेव्हा एखादं मिशन ठरवतं तेव्हा त्याची जबाबदारी हे विविध मंत्री, खासदार, आमदार, कार्यकर्ते अशा सगळ्यांवर दिली जाते आणि भाजपच्या दक्षिण दिग्विजयाची जबाबदारी ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर सोपवण्यात आली आहे. आता अमित शहा यांच्यावर जबाबदारी दिली आहे म्हणजे ती मोहीम फत्ते होणारच. त्यांची व्यूहरचना विजय खेचून आणतेच हे मागच्या अनेक निवडणुकांमध्ये आपण पाहिलंच आहे. तिरुअनंतपुरम महानगरपालिकेत भाजपला आत्ता सत्ता मिळाली असली तरी त्याची तयारी ही मागच्या सात वर्षांपासून म्हणजे दोन हजार अठरा पासून सुरू होती. सध्या केरळ भाजप प्रदेशाध्यक्ष असलेले राजीव चंद्रशेखर यांना दोन हजार अठरा साली कर्नाटकातून राज्यसभेवर घेतलं. राजीव चंद्रशेखर हे केरळच्या त्रिशूर जिल्ह्यातील देसमंगलम इथले. त्यानंतर दोनच वर्षात चंद्रशेखर यांना राष्ट्रीय आणि विशेषतः केरळ भाजपचा चेहरा बनवण्यासाठी सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये त्यांना राष्ट्रीय प्रवक्तेपद देण्यात आलं. त्यानंतर जुलै दोन हजार एकवीस मध्ये मोदींच्या दुसऱ्या मंत्रिमंडळात त्यांना राज्यमंत्री करण्यात आलं. या दरम्यान म्हणजे दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांपर्यंत त्यांचा तिरुअनंतपुरम इथे सातत्याने प्रवास होत होता. पुढे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना तिरुअनंतपुरम इथून उमेदवारी देण्यात आली. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या शशी थरूर यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. पण पराभव जरी झाला असला तरी या दरम्यान तिरुअनंतपुरमच्या कानाकोपऱ्यात त्यांचा प्रवास झाला होता. तिथल्या समस्या त्यांना जाणून घेता आल्या आणि यातूनच पुढे विकसित केरलम ही योजना सुद्धा जन्माला आली. त्यानंतर भाजपने पुढचा डाव खेळत मार्च दोन हजार पंचवीस मध्ये राजीव चंद्रशेखर यांना प्रदेशाध्यक्ष पद दिलं आणि या पदामुळे राजीव चंद्रशेखर यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी व्यूहरचना आखण्यात आली.
मागच्या सात वर्षांच्या मेहनतीचा, अभ्यासाचा परिपाक म्हणजे भाजपने केरळमध्ये मिळवलेलं हे यश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी स्वतः अमित शहा हे एकवीस ऑगस्ट रोजी कोची इथे दोन दिवसांच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी संभाव्य उमेदवारांशी चर्चा केली, बूथ व्यवस्थापनाचा आढावा घेतला, कार्यकर्त्यांशी संवाद साधला, एक नवं चैतन्य केरळमधल्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण केलं. आणि आत्ताच्या निकालाचा परिणाम हा पुढच्या वर्षी होणाऱ्या केरळच्या विधानसभा निवडणुकीवर होणार हे तर निश्चित आहे. पुढच्या वर्षी होणाऱ्या केरळच्या विधानसभा निवडणुकीसाठी स्वतः अमित शहा हे जानेवारी दोन हजार सव्वीस पासून दर महिन्याला दोन दिवस दक्षिणेत राहणार आहेत. याला म्हणतात व्यूहरचना, तयारीनिशी निवडणुकीत उतरणं. भाजपच्या विजयाने केरळच्या राजकारणात नव्या समीकरणांचा उदय होतोय. महानगरपालिकेसारख्या मोठ्या शहरात भाजपला सत्ता मिळणं यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की केरळमधला सुशिक्षित तरुण मतदार हा पारंपरिक राजकारणासाठी नवा पर्याय शोधतोय. या ट्रेंडवरून शहरी भागातील डाव्यांबद्दलची नाराजी, त्यांच्याविषयीची खदखद ही स्पष्टपणे दिसून येते. हा निकाल म्हणजे डाव्या आघाडीच्या रणनीतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा, भाजपची वाढती संघटनात्मक ताकद दाखवणारा आणि जनतेच्या बदललेल्या मूडचा एक प्रकारे पुरावा आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट्समधनं नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण रोज भेटणार आहोत, त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.